नमस्कार मित्रांनो, जगदिशच्या वाणीतून या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही सर्व स्वस्थ असाल, मस्त असाल अशी मी आशा करतो. मित्रांनो, आज आम्ही पोहोचलोय कल्याण शहरामध्ये आणि दुर्गडी किल्ल्यावर. दुर्गडी किल्ला आहे हा छत्रपती शिवाजी महाराजांनी 1650 रोजी हा किल्ला जिंकला आणि आपलं सागरी आरमार या ठिकाणी उभा केलं. मित्रांनो, या किल्ल्याच्या बाबतीत सांगायचं झालं तर ह्याच किल्ल्याच्या सुभेदाराची सून जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांकडे जिंकून घेऊन गेल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या सुनेचा यथोचित सन्मान केला, तिची खणाराने ओटी भरली आणि तिला सन्मान करून सुखरूप परतून लावलं. हे छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला शिकवले की आपण महाराष्ट्र धर्म कसा निभवायचा आहे, स्त्रीचा सन्मान कसा राखायचा आहे, हे छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला शिकवलेलं आहे. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज असा महान राजा ह्या महाराष्ट्राला, या देशाला लाभला, हे आपल्यासाठी अभिमानाचा आणि गर्वाची बाब आहे. या छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला एक असा न्याय सांगितलेला आहे, जेव्हा लांजाच्या पाटलाने एका मुलीवरती अतिप्रसंग केला त्यावेळेस त्या लांजाच्या पाटलाचे हातपाय तोडण्यात आले आणि हातपाय तोडल्यानंतर त्या मुलीला न्याय आणि नीतिमत्ता हे सगळं बहाल केले. यानंतर त्या लांजाच्या पाटला सांभाळायला कोणी नाही हे महाराजाला जेव्हा कळलं, त्या लांजाच्या पाटला सगळी संपत्ती त्या मुलीला दिली, त्याच्या कुटुंबाला दिली आणि त्या मुलीला सांगितले, आता याला सांभाळायची जबाबदारी तुझ्यावर आहे. असे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे आपल्यासाठी एक अनोखी असे एक ओळख आणि भेट आहे, ती भेट या महाराष्ट्राला लाभलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी या शेतकऱ्याच्या हातामध्ये जो विळा असतो तो विळा काढून स्वराज्यासाठी तलवार दिली आणि हे स्वराज्याचं तोरण बांधलं. आणि हे तोरण बांधताना ह्या छत्रपती शिवाजी महाराजाला जीवाला जीव देणारे जे मावळे होते त्याच्यामध्ये बाजीप्रभू होते, त्यानंतर तानोजी मालुसरे होते, जिजाऊ महाल होते, असे कैक मावळे छत्रपती शिवाजी महाराजाला जीवाला जीव देणारे मावळे आपल्या देशामध्ये होऊन गेले आणि स्वराज्य आपण आज बघत आहोत. मित्रांनो, आज आपण जर पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला महाराष्ट्र धर्म शिकवलेला आहे. तो महाराष्ट्र धर्म नीती आणि न्याय, ही नीती आणि न्यायाने आपण वागलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांनी कायम रयतेच्या मनावर, माणुसकीच्या जोरावर आणि शेतकऱ्याच्या रानावर अखंड प्रेम केले, असे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांनी 385 किल्ले जिंकले, एवढं मोठं साम्राज्य उभा केलं आणि ते साम्राज्य उभा करून या महाराष्ट्राला, या देशाला बळकट असा राजा दिला तो छत्रपती शिवाजी महाराज. मित्रांनो, व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला सर्वांना पुन्हा एकदा आव्हान, या व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास याला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचे सांगितलेली जी शिकवण आहे, स्त्रियांना सन्मान केला पाहिजे, महाराष्ट्र धर्म वाढवला पाहिजे, हेच या व्हिडिओ तुम्हाला सांगायचं आहे. नमस्कार, जय महाराष्ट्र.